शिवनगे इथं इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा भावनिक निरोप सोहळा. स्वप्नील मुंगारे, रुचा नार्वेकर, तेजस दळवीचा शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रात सन्मान. विद्यार्थ्यांनी विद्यालयास सहा डायसची भेट देत कृतज्ञता व्यक्त केली. शिवनगे येथील ताम्रपर्णी विद्यालयात इयत्ता दहावीचा सदिच्छा समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक पी एस सावगावे तर प्रमुख पाहुण्या म्हणून जी एस मुरकुटे उपस्थित होत्या. सेवानिवृत्त जवान निर्झर पाटील यांचीही प्रमुख उपस्थिती होती. समारंभाची सुरुवात दीप प्रज्वलनानं झाली. विद्यार्थ्यांनी शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावल्यानं त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. स्वप्नील मुंगारेनं डेरवण इथं झालेल्या विभागस्तरीय मैदानी क्रीडा स्पर्धेत तिहेरी उडीत तृतीय क्रमांक, तर रुचा नार्वेकरनं वारणानगर इथं झालेल्या सतरा वर्षाखालील मैदानी क्रीडा स्पर्धेत भालाफेक प्रकारात जिल्ह्यात द्वितीय क्रमांक मिळवला. तेजस दळवी विद्यालयाचा आदर्श विद्यार्थी म्हणून गौरवला गेला. विद्यार्थ्यांनी विद्यालयासाठी सहा डायसची भेट देत कृतज्ञता व्यक्त केली. शालेय जीवनातील आठवणी सांगताना अनेक विद्यार्थ्यांच्या डोळ्यात भावनिक वातावरण निर्माण झालं. विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन देताना निर्झर पाटील यांनी विद्यार्थ्यांना आत्मविश्वासानं पुढे जाण्याचा सल्ला दिला. लहान मूल म्हणजे मातीचा गोळा असतो, त्याला योग्य दिशा दिल्यास भविष्यात मोठी व्यक्तिमत्व घडू शकतात, असे विचार जी एस मुरकुटे यांनी मांडले. प्रास्ताविक पी एम पवार यांनी केलं. सूत्रसंचालन आर एम बालेशगोळ यांनी केलं, तर आभार प्रदर्शन स्नेहल पाटील यांनी केलं. अध्यक्षीय समारोपात पी एस सावगावे यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.